सौ सिंधुताई सपकाळ माई यांच्या सहवासातील आठवणी, अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी. बी. महाजन. भाग चौथा. आणि थिएटर अंतर्मुख झालं. मी सिंधुताई सपकाळ या मराठी चित्रपटाचा प्रीमियर शो 14 नोव्हेंबर 2010 रोजी पुण्यात हडपसरमध्ये वैभव चित्रपटगृहात दाखविला जाणार आहे, असं मला माईनं कळविलं. 14 नोव्हेंबर म्हणजे माईंचा वाढदिवस आणि त्यात चित्रपटाचा शो म्हणजे दुग्धशर्करा योगच होता. मी सकाळी 10 वाजता हडपसर येथे माईंच्या कार्यालयात पोहोचलो. त्यावेळी सन्मती बालनिकेतनचे कार्यालय मोहिनीतारा हॉस्पिटल शेजारी शिवराज कॉम्प्लेक्समध्ये होते. माझे परममित्र श्री अजित अण्णा राजपूत, सौ वहिनी आणि त्यांचा नातू मानस असे तिघेजण पनवेलहून पुण्याला आले होते. अजित अण्णांसोबतच आम्ही 14 एप्रिल 1992 रोजी चाळीसगावात माईच्या पहिल्या आत्मकथनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तेव्हापासून मी आणि अण्णा माईंच्या कार्यात सक्रिय सहभागी राहत आलो. माईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही मित्र पुन्हा एकदा माईंच्या कार्यालयात एकत्र आलो. सर्वांनी माईची भेट घेतली, नमस्कार केला. सदिच्छांचे फोन आणि भेटणाऱ्या व्यक्तींची रीघ लागलेली होती. दुपारी 12 वाजता कार्यालयानजीकच वैभव चित्रपटगृहामध्ये चित्रपटाचा प्रीमियर शो होता. दुपारचा 1 वाजला तरी माई काही गोतावळ्यातून बाहेर पडेना. शेवटी ममताताईनंच परिस्थितीचा ताबा घेतला. सर्व भेटणाऱ्यांना चित्रपटगृहामध्ये जाण्याची विनवणी केली. सर्वजण चित्रपटगृहात पोहोचले. माई, दीपकदादा आणि ममताताईंचं आगमन झालं. अनेक मान्यवर, चित्रपटातील कलावंत आणि चाहत्यांनी चित्रपटगृह हाऊसफुल झालं होतं. चित्रपटगृहाच्या मध्यभागी माई बसलेली होती. तिच्या मागे रांगेत मी, अण्णा, वहिनी बसलो. दुपारी 2 वाजता प्रीमियर शो सुरू झाला. त्या चित्रपटातून माईचा जीवनसंघर्ष दिग्दर्शक श्री अनंत महादेवन या दाक्षिणात्य कलावंताने प्रभावीपणे दाखवला होता. 2 तासांनी शो संपला. चित्रपटगृहातील दिवे लागले, पण चित्रपटगृहात निशब्द शांतता. सर्व थिएटर शांत, स्तब्ध. प्रेक्षक जागेवरून उठत नव्हते. प्रत्येकाची नजर माईकडे. माई उठल्याशिवाय कोणीही जागा सोडायची नाही असं जणू काही सर्वांनी ठरवलं होतं. 5-7 मिनिटे झाली तरी स्तब्धता तशीच. इतक्यात त्या नीरव शांततेत हुंदक्यांचे आवाज सुरू झाले. सर्वांचं लक्ष माईकडे वेधलं गेलं. आम्ही माईच्या मागेच बसलेलो असल्यानं समोर पाहिलं तर काय, माई रडते आहे, अश्रुपदराने पुसते आहे. आणि मग सर्वांच्या लक्षात आलं की हुंदक्यांचा आवाज माईचा होता. तसेही चित्रपट पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले होतेच, पण माईंची ही अवस्था पाहून प्रत्येकानं आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. या चित्रपटातील व्यक्तिरेखा सौ सिंधुताई सपकाळ अर्थात माई आज स्वतःच चित्रपट पाहून रडत आहे.
या दृश्याने सर्वांना हेलावून टाकले. आत्मकथनातून माई भूतकाळात कथन करते त्यावेळी प्रेक्षकांसमोर दृश्य स्वरूप नसतं. माई आणि श्रोते असंच नातं असतं. पण आज प्रीमियर शोमधून माईनं स्वतःचं आयुष्य स्वतःच्या नेत्रांनी पाहिलेलं होतं. खरंच मी असे जगले? हा तिलाच प्रश्न पडला होता. संपूर्ण भूतकाळ तिच्या डोळ्यासमोर होता. भूतकाळातील त्या हृदयद्रावक प्रसंगांनी तिची मनस्थिती व्याकुळ झाली होती. त्यामुळे वर्तमानात आल्यावर तिचं करुणादायी संवेदनक्षम मन चिंब झालं होतं. चित्रपटातील कविवर्य सुरेश भटांच्या कवितेनं तिला हाक दिली होती. तिच्या वेदना जागृत झाल्या होत्या आणि सहजपणे माईच्या तोंडून शब्द बाहेर पडले. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. हा जगण्याचा छळवाद, संघर्ष माईला स्मरत होता, म्हणून तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. काही वेळाने माई उभी राहिली. चित्रपटगृहात तिनं नजर फिरवली आणि हातानेच इशारा केला की चला थिएटरच्या बाहेर निघूया. माई चित्रपटगृहाच्या बाहेर आल्यावर प्रत्येकजण तिला भेटून चित्रपटाबद्दल प्रतिक्रिया देत होता. माई, तुमचा चित्रपट म्हणजे करमणूक नव्हे, प्रत्येकाच्या आयुष्याला जगण्याचं बळ देणारा आहे. आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण करणारा आहे. संकट आणि समस्यांना तोंड देताना आत्महत्या हा उपाय नाही, तर जगा आणि जगू द्या असा संदेश देणारा चित्रपट आहे. 21 मार्च 2013 रोजी हा चित्रपट माईनं चाळीसगावला स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संजय चव्हाण यांच्या निवासस्थानी पाहिला. डॉक्टर चव्हाणांकडे आम्ही काही वेळ विश्रांती आणि जेवणासाठी थांबलो होतो. डॉक्टर संजय यांच्या पत्नी डॉक्टर नयना यांनी माईंना डायनिंग टेबलवर ताट वाढलं. जेवणं सुरू झाली. त्यावेळी TV सुरू केला. झी मराठी वाहिनीवर मी सिंधुताई सपकाळ चित्रपट सुरू होता. माई जेवण करीत असताना चित्रपट पाहत होती. पण आज तिच्या डोळ्यात अश्रू तरळले नाहीत, तर कृतार्थ जीवन जगल्याचा भाव आणि आनंद तिच्या चेहऱ्यावर होता. असाच आनंद आणि कृतार्थ जीवनाची अनुभूती माईनं अनुभवली ती 16 फेब्रुवारी 2014 रोजी. निमित्त होतं अनाथांची यशोदा या अनुबोधपटाच्या प्रकाशन सोहळ्याचं. पुण्यातील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये सायंकाळी 6 वाजता हा सोहळा झाला. बांधकाम क्षेत्रातील महामेरू DS Kulkarni, DSK, उद्योगपती अशोक खाडे, भारती विद्यापीठाचे कुलगुरू श्री शिवाजीराव कदम, सिनेकलावंत श्री महेश मांजरेकर आणि अनुबोधपटाचे दिग्दर्शक परेशदादा भोसले इत्यादी मान्यवर अतिथी म्हणून उपस्थित होते. सोहळ्याचं प्रास्ताविक ममताताईंनी केलं तर सूत्रसंचालनाची धुरा अण्णासाहेब सुरेश वैराळकर यांनी सांभाळली. अतिथींच्या मनोगतात DS Kulkarni यांनी आपल्या मधाळवाणीतून सर्वांनाच भारावून टाकलं. ते म्हणाले, माई, कोण म्हणतं तू शिकली नाहीस? शेणात पहिला श्री तू गिरवलास. अगं तू एवढी थोर आहेस, एवढी महान आहेस की जगातल्या सगळ्या विद्यापीठातील डॉक्टरेट्स एकत्र केलेत तरी तुझा शेणातील गिरवलेला श्री हा त्या डॉक्टरेटपेक्षा वरचा आहे. तू बोलायला लागली की तुझ्या तोंडातून सरस्वती थुई थुई नाचत येते. बालगंधर्व नाट्यगृह उपस्थितांनी खच्चून भरलेलं होतं.
माई आपल्या मनोगतात म्हणाली, बालगंधर्व नाट्यगृह आणि माझं जुनं नातं आहे, कारण मी पहिल्यांदा पुण्यात आले त्यावेळी माझं कोणीही परिचयाचं नव्हतं. मी बालगंधर्व नाट्यगृहासमोरून जात असताना तिथं भारत रशिया मैत्री कराराचा बोर्ड वाचला. बळजबरीनं नाट्यगृहात शिरले. संधी मिळवून माझे देशभक्तीचे विचार मांडले आणि सभागृह जिंकलं. आज 32 वर्षानंतर त्याच नाट्यगृहामध्ये माझ्या जीवनावरील अनुभवपटाचं अनावरण होत आहे, याचा मला आनंद आहे. या आनंद सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. माईच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि कृतार्थ भाव जीवनाची साक्ष देत होता. कोल्हापूरचे श्री परेशदादा भोसले यांचा अनुभवपट निर्मितीचा प्रामाणिक हेतू असा होता की माईचं सध्याचं कार्य समाजापुढे यावं, त्यातून प्रेरणा मिळावी, जगण्याची ऊर्जा मिळावी. निर्मात्याने माईंचा भूतकाळ, वर्तमानकाळ, उभ्या केलेल्या संस्था, अनाथ मुलांच्या प्रतिक्रिया, गोरक्षण केंद्र या सर्वांचा परामर्श घेऊन प्रेरणादायी डॉक्युमेंटरी फिल्म तयार केलेली होती. माईनं आपल्या आयुष्याचं सोनं केलं असल्यामुळे सोन्यासारखी चकाकी आज तिच्या चेहऱ्यावर झळकत होती. चित्रपटाचा प्रीमियर शो आणि अनुभवपटाचा प्रकाशन सोहळा या दोन्ही प्रसंगांना उपस्थित राहण्याची संधी लाभल्यानं मला माईंच्या भावभावना ओळखता आल्या, हे माझं सद्भाग्य. आजचा भाग इथेच संपत आहे. आजचा हा चौथा भाग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा भाग आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत शुभरात्री.